नमस्कार मित्रांनो, आपलं Soulfullife या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण महाभारताची 11 सार सूत्रे, जीवन बदलणारे सत्य हे पाहणार आहोत. त्यातील पहिलं आहे, जर मुलांच्या चुकीच्या वागण्यावर नियंत्रण ठेवले नाही तर शेवटी आपण असहाय्य व्हाल, जसं कौरवांचं झालं. 2. तुम्ही कितीही बलवान असा, परंतु अनितीने तुमचे ज्ञान, अस्त्र, शस्त्र, सामर्थ्य व आशीर्वाद सर्व काही व्यर्थ ठरतील, जसं कर्णाचं झालं. 3. मुलांना इतके महत्त्वाकांक्षी बनवू नका की विद्येचा दुरुपयोग करीत स्वतःचा नाश करून घेऊन सर्वनाशाला आमंत्रण देतील, जसं अश्वत्थामाचं झालं. चौथं, कोणाला असे वचन कधीही देऊ नका की तुम्हाला अधर्मासमोर शरण जावे लागेल, जसे भीष्म पितामहांचे झाले. पाचवं, संपत्ती, सामर्थ्य आणि सत्ता यांचा दुरुपयोग आणि दुराचारी लोकांची संगत शेवटी आत्मविनाशाचे दर्शन घडविते, जसे दुर्योधनाचे झालेले. सहावं, विचाराने अंध व्यक्ती म्हणजे मद्य, अज्ञान, मोह, काम आणि सत्ता देखील विनाशाकडे घेऊन जाण्यास कारणीभूत ठरते, जसे धृतराष्ट्राचे झालेले. सातवं, मनुष्याच्या बुद्धीची सांगड जर विवेकाशी घातली असेल तर विजयाची खात्री पक्की आहे, जसे अर्जुनांचे झाले. आठवं, प्रत्येक कामात छल व कपट निर्माण केल्याने आपण नेहमीच यशस्वी होऊ शकत नाही, जसे शकुनीचे झाले. नववं, नीती, धर्म आणि नियत या कर्माचे नियम पाळल्यास जगातील कोणतीही शक्ती आपल्याला पराभूत करू शकत नाही, जसे युधिष्ठिरचे झाले. दहावं, नात्यांमध्ये अधिकार नसतो, जबाबदारी असते. प्रेमाने निभावलेली जबाबदारीचंच नातं टिकले जातं, जसे कुंतीने टिकवले. 11वं, जे सोडता येत नाही तेच दुःख देतं आणि जे स्वीकारता येतं तेच शांती देतं, जशी श्रीकृष्णाची वाणी. जर आपण आजही शिकत नाही तर उद्याचं आयुष्य महाभारत होणारच आहे. जो इतरांशी सामंजस्याने वागतो तो स्वतःचा मार्ग कधीच हरवत नाही. जो दुसऱ्याची वाट लावतो तो स्वतःचीच वाट लावतो. नीती, धर्म आणि नियती हे फक्त शब्द नाहीत, हे जीवनाचे नियम आहेत. कारण महाभारत ग्रंथात नाही, ते माणसाच्या स्वभावात घडतं, दररोज, प्रत्येक घरात, प्रत्येक नात्यात. या 11 सूत्रांकडून धडा घ्या, अन्यथा पुढे महाभारत होणे निश्चित आहे. जो इतरांना संपवण्याचा प्रयत्न करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे.
श्रीकृष्ण बदलत नाहीत, बदलायचं असेल तर माणसालाच बदलावं लागेल. मित्रांनो, हे विचार तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच तुमच्या कमेंट्सही करा आणि आपल्या Soulfullife या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय श्रीकृष्ण.